नमस्कार, मी दीप्ती मॅजिक मसालामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजची आपली नवरात्री स्पेशल उपवासाची थाळी असणार आहे. यामध्ये आपण जी भाजी बघणार आहे ती फक्त नवरात्रीसाठीच चालते आणि इतर जे दोन पदार्थ आहेत ते तुम्ही कुठल्याही उपवासासाठी हे बनवू शकता. एकदम फटाफट होणारी आणि मस्त अशी थाळी आहे. चला तर मग आजच्या recipe ला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण भाजी बनवूया. त्यासाठी एक कढई गॅसवर गरम होण्यासाठी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये घेतला आहे एक टीस्पून तेल. शेंगदाणा तेल वापरायचं आहे उपवासासाठी. त्यानंतर यामध्ये अर्धा टीस्पून जिरे घालायचे आहेत. जिरे तडतडले की त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त तुम्ही घालू शकता. मिरच्या परतल्या की याच्यामध्ये आपण घालणार आहे लाल भोपळ्याचे तुकडे. लाल भोपळा हा फक्त नवरात्रीसाठीच चालतो. त्यानंतर घालायचा आहे अर्धा टीस्पून उपवासाचं मीठ म्हणजेच सैंधव मीठ आणि भाजीची टेस्ट बॅलन्स करण्यासाठी यामध्ये घालायचं आहे थोडासा गूळ. त्यानंतर हे मिक्स करून आपण याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि साधारणतः दहा मिनिटं भाजी आपल्याला वाफेवर शिजवायची आहे. त्यानंतर भाजी इथे शिजलेली आहे आणि त्यामध्ये दोन टेबलस्पून आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. सर्व मिक्स करायचं आहे. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. आता ही आपण साईडला ठेवून देऊया. आता बनवूया उपवासाची खीर. त्यासाठी एक पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे आणि त्यामध्ये दोन टीस्पून गावठी तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन दोन काजू आणि बदाम एकदम बारीक स्लाइस करून घेतलेले आहेत आणि आता मंद आचेवरती आपण हे छान फ्राय करून घेणार आहे. त्यामध्येच आपण घालणार आहे मखाना. इथे तुम्ही कमी जास्त किती पण मखाना तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. मखाना पण आपण तुपावरती छान परतवून घेऊ. त्यानंतर आता इथे मखाना आणि ड्रायफ्रूट थोडे परतवून झाल्यानंतर एक वाटी किसलेल्या रताळे घालायचं आहे. रताळ्याचा वरचं साल काढलेला आहे आणि किसल्यानंतर रताळ्याचा किस मी थोडासा वेळ पाण्यामध्ये ठेवला होता. आता किससुद्धा आपण छान परतवून घेऊ. कलर थोडा चेंज झालेला आहे इथे. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे एक मोठा कप दूध. यामध्ये दुधाची मलाईसुद्धा मी घेतलेली आहे, त्यामुळे आपली खीर जी आहे ती दाटसर होईल. आता यामध्ये घालायचे आहे तीन टेबलस्पून साखर आणि पुन्हा आपण एकदा मिक्स करून देऊ आणि यावरती आपण झाकण ठेवून आपण रताळे छान शिजवून घेऊ. झाकण ठेवताना झाकणाच्यामध्ये आणि पॅनमध्ये थोडासा गॅप ठेवायचा आहे, जेणेकरून दूध जे आहे ते बाहेर उतू जाणार नाही. सात ते आठ मिनिटांनंतर इथे रताळ्याचं किस छान शिजलेला आहे आणि खीर सुद्धा दाटसर झालेली आहे. पाहिजे तर तुम्ही मखाना थोडेसे मॅश करू शकता. अख्खे मखाना सुद्धा इथे दिसायला सुंदर दिसतात. इथे खीर आपली तयार झालेली आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि वरतून आता यामध्ये चवीसाठी आपण घालणार आहे अर्धा टीस्पून वेलची पूड. खीर तयार झालेली आहे. आपण आता ही साईडला ठेवून देऊ. त्यानंतर आपण बनवूया उपवासाची पुरी. त्यासाठी एका कढईमध्ये मी एक वाटी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेले आहे. त्यामध्ये घातलं आहे अर्धा टीस्पून उपवासाचं मीठ म्हणजेच सैंधव मीठ आणि एक टेबलस्पून तेल यामध्ये घातलेलं आहे.
ज्या वाटीने आपण पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने इथे मी भगरीचं पीठ एक वाटी यामध्ये घातलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि पीठ आणि पाणी हे चांगलं मिक्स करायचं आहे. त्यानंतर आता याच्यावरती आपण झाकण ठेवून असंच दहा मिनिटं हे मिश्रण ठेवणार आहे. दहा मिनिटांनंतर एका परातीमध्ये ही पिठाची उकड आपण काढून घेणार आहे. उकड गरम आहे खूप, त्यामुळे आपण ग्लासच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे मॅश करून घेऊ आणि थोडीशी ती गार झाल्यानंतर डायरेक्ट हाताने आपण चांगली मळून घेऊ. आता उकड इथे हाताला आणि परातीला चिकटत आहे, त्यामध्ये घालायचं आहे अर्धा टीस्पून तेल आणि पुन्हा चांगलं मळून घ्यायचं आहे. जर खूप ड्राय उकड असेल तर थोडासा पाण्याचा हात सुद्धा लावायचा आहे. आपल्याला एकदम सॉफ्ट पीठ तयार करायचं आणि आता हे झाकून ठेवायचं आहे. आणि आता आपण लगेच पुरी लाटायला घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही बटर पेपरचा वापर करून सुद्धा पुरी लाटू शकता किंवा आता मी इथे डायरेक्ट पोळपाटावरती पुरी लाटणार आहे. लिंबाच्या आकाराचा गोळा घेऊन सुक्या भगरीच्या पिठामध्ये तो घोळवून इथे मी पुरी लाटून घेणार आहे. पुरी लाटताना ती खूप पातळ नाही लाटायची किंवा खूप जाडसर पण नाही ठेवायची, एक मध्यम थिकनेसमध्ये पुरी लाटायची आहे. पुरीच्या कडा जर खूपच फाटत असतील तर तुम्ही पिठाच्या गोळ्याला थोडासा गरम पाण्याचा हात लावून चांगलं मऊ सॉफ्ट मळून घ्या, म्हणजे पुरीच्या कडा ज्या आहेत त्या चिरणार नाही. पुरी आपली लाटून तयार झालेली आहे. तर एका कढईमध्ये आता पुरी तळण्यासाठी मी तेल घेतलेलं आहे. इथे सुद्धा मी शेंगदाणा तेलच वापरलेलं आहे आणि तेल खूप कडक गरम केलेलं आहे. पुरी तळताना आपण ती एकदम हाय फ्लेमवरतीच तळायची आहे, जेणेकरून ती छान फुलेल पण. इथे महत्त्वाचं म्हणजे पुरी तळताना ती सारखी सारखी अलटपलट करायची नाही. आता ज्या बाजूने आपण टाकली आहे तर त्याच्या वरच्या बाजूने इथे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी तेल टाकून घेत आहे, जेणेकरून पुरी छान फुलेल सुद्धा. खालच्या बाजूने पूर्ण पुरी तळून झाली की मगच ती पलटायची आहे. पुरीचा कलर हलकासा चेंज होतो. इथे तुम्ही बघू शकताय पुरी खूप छानपैकी फुललेली आहे आणि वरतून सुद्धा मी थोडंसं तेल इथे टाकून घेत आहे, जेणेकरून पुरी छान तळल्या जाईल. पुरी तळून तयार झालेली आहे. आता प्लेटमध्ये आपण ती काढून घेऊया. इथे आपली नवरात्री स्पेशल उपवासाची थाळी तयार झालेली आहे. तेव्हा आजची recipe तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत असलेले बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.